नमस्कार. बऱ्याच जणांचे माझ्याकडे प्रश्न येतात की मासिक पाळी संदर्भातले काही प्रश्न आहेत, कारण हल्ली मासिक पाळी कोणाकडेही पाळली जात नाही, धार्मिक कार्यामध्ये ते चालत नाही, त्यामुळे आपण अशा कार्यक्रमांना जाणं टाळतो किंवा जातच नाही. पण आपल्या घरामध्ये आणि हल्ली सगळ्या फॅमिलीज छोट्या झालेल्या असल्यामुळे हे पाळणूक करणं शक्य होत नाही. अर्थात आमच्यासारखे जी लोकं आहेत ज्यांना याचं महत्त्व माहिती आहे, आम्ही कितीही छोट्या घरात असलो तरी या गोष्टींची काळजी घेतो. पण तुम्ही सुद्धा काही बेसिक गोष्टींची जर काळजी घेतलीत तर तुम्ही सुद्धा या गोष्टी थोड्याफार प्रमाणात का होईना नक्कीच पाळू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरामध्ये मासिक पाळी असेल तर देवपूजा करायची नाही असा काही जणांचा समज आहे आणि बरेच जण ते करतही नाही, तर हे साफ चुकीचं आहे. तुमची मासिक पाळी आली असेल तर तुमचा मुलगा, मुलगी, नवरा, सासू, सासरे यापैकी कोणीही घरातील देवांची पूजा करू शकतात. सो तुमच्या अडचणीमुळे घरातील देवांना तुम्ही असं ठेवू नका. अर्थात घरा घरातले देव जिथे आहेत तिथे जाणं तुम्ही टाळा, त्या त्या भागामध्ये प्रवेश करू नका. आणि जी कोणी व्यक्ती देवपूजा करणार आहे त्या व्यक्तीने आंघोळ झाल्यानंतर इतरत्र कुठेही शिवाशिव न करता किंवा कुठेही स्पर्श न करता थेट जाऊन देवपूजा करायची, असं केलं तर ते नक्कीच चालेल. त्याच्यानंतर गोमूत्र घरामध्ये शिंपडायचं चौथ्या दिवशी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शक्यतो मासिक पाळी असताना तुम्ही स्वयंपाक बनवू नका, घरातल्या कोणाला तरी तो स्वयंपाक बनवायला सांगा. आता ह्याच्यामागे तुम्ही अपवित्र आहात किंवा काय हा भागच नाहीये, ह्याच्यामागे सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की मासिक पाळीच्या वेळेस जे काही हार्मोन्स आपल्यामध्ये चेंजेस होतात किंवा जे काही हार्मोनल इम्बॅलन्स होतात त्याच्यामुळे आपल्या शरीरात जी ऊर्जा निर्मिती होते किंवा जे व्हायब्रेशन्स तयार होतात ते व्हायब्रेशन्स त्या अन्नामध्ये उतरतात, त्याच्यामुळे अन्नदोष तयार होतो आणि ते अन्न जेव्हा आपला नवरा, आपली मुलं, आपले घरातली लोकं खातात तेव्हा त्यांच्या बुद्धीवरती परिणाम होतो. अर्थात याचा रिसर्च केलेला आहे आणि त्या रिसर्च नंतरच आम्ही हे बोलतोय. त्याच्या ह्या संदर्भामध्ये म्हणजे परान्न दोष किंवा अन्नामधील दोष निर्माण झाल्यामुळे काय काय गोष्टी होऊ शकतात ह्याबद्दल सुद्धा लवकरच आपला एक व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे आपण मासिक पाळीमधील बनवलेलं जेवण तर खाऊच नाही, पण आपण कुणाकडे पाणी पिताना, कुणाकडे जेवताना, कोणाकडे खाताना किंवा बाहेर खाताना किंवा बाहेरचं खाल्ल्यामुळे आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या वागण्यामध्ये काय काय बदल होतात आणि कोणत्या लेवलवरती ते होतात हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. धन्यवाद.